माझ्या बोलण्याचा, वागण्याचा अर्थ तो स्वतःच लावत जातो आणि म्हणूनच गैरसमज होतो. माझा खुलासा न ऐकताच एकतर्फी निर्णय तो घेतो आणि म्हणूनच गैरसमज होतो. माझ्याविषयी अनुमान आणि अंदाज तो स्वतःच बांधत राहतो आणि म्हणूनच गैरसमज होतो. मी केलेले कृत्य गुन्हा मानून त्याचा पंचनामा तो दुनियेसमोर वाचत राहतो आणि म्हणूनच गैरसमज होतो. माझ्या चुकांचा त्याच्या बुद्धीने काढलेला निष्कर्ष तो जगासमोर मांडत राहतो आणि म्हणूनच गैरसमज होतो. गैरसमजामुळे चांगल्या नात्याचा विनाश आणि अंत होतो. वाळवीसारखं तो तुमचं नातं हळूहळू संपवत जातो. चुकले जरी कोणीही तरी समोरासमोर बसून बोला, त्याने जिव्हाळा कायम राहतो आणि गैरसमज दूर होतो.